दोन दिवस मी आणि ruturaj patil दोघंच आहे, दुसरं कोण नाही. ती प्रचाराचे विसरले. त्यांच्या ज्या साहेब प्रचाराच्या सभा चालल्यात त्यामध्ये किमान शंभर वेळा आमदारांचं नाव घेतलं जातं, हे आमचं मोठेपण आहे आणि त्यात माझं दावा घेतलं जातंय. आणि सांगत असताना काल नेरलीच्या सभेमधला विषय असेल, कणेरीच्या सभेमधला विषय असेल, साहेब मी काय राजकीय वसा वारसा घेऊन आलेलो नाही. तुमच्या आशीर्वादानं मला kolhapur जिल्हा परिषदेला उपाध्यक्षपद असेल, या विभागाचं सर्व समोरच्या जनतेच्या सहकार्यामुळं एकदा नाही, दोनदा नाही, तीन वेळा या विभागाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळ तुम्ही सर्वांनी दिली असेल. पण काल एक कोण वाघीण डरकळली की माझ्या नवऱ्यावर जो कोण बोललाय त्याचं राजकारण संपवणार. ताई, अजून ते दिवसाची मी वाट बघतो. उद्याच्या तेवीस तारखेला तुझ्या नवऱ्याचं जर राजकारण नाही banty patil साहेबांनी संपवलं तर ते मी सांगतील ते ऐकतो. आणि एवढीच एवढी जर धमक आली असेल तर तुम्ही सर्वजण साक्षी माझ्यावर आहात काय? एवढी जर धमक आली असेल तर kolhapur जिल्ह्यातील कुठल्याही मतदारसंघात माझी उभं राहायची तयार आहे, त्या वाघिणीनं माझ्यावर उभारून दाखवावं. फक्त साहेबांचा आशीर्वाद माझ्यासमोर निश्चित असायला पाहिजे आणि तुम्ही सर्व सिरियलला असायला पाहिजेत. निवडणूक लागल्या विधानसभेची, मी बोलतोय निष्क्रिय उमेदवाराबाबतीत आणि आमच्या आमदारावर बोलायचं राहून गेलं आणि माझ्यावरती बोलायला चालू केलंय. मोठेपण आहे, कारण आमच्या आमदारावरती बोलायला कुठल्याही प्रकारची जागा शिल्लक नाही. एवढं चांगलं काम हे ruturaj patil यांच्या माध्यमातून निश्चितपणानं झालेलं आहे आणि आपण येणाऱ्या काळामध्ये.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.